आता काना शेटला बघा.
पुन्हा एकदा गाडी सुटण्यासाठी सज्ज आहे बघा. उजवीने पळणार आहे ताडाली भिवंडीकरांची भवानी. सुंदर गाडी सुटण्यासाठी सज्ज आहे भवानी सोबत टेमगर भिवंडीकरांचा सोन्या. डावीने देखील सुपर फास्ट गाडी आहे.
चला महेश डायरेक्ट पिंपळोली खाली चला गाडी आणण्याकरता.
आणि गाडी आली बघा पाहिजे बिंदोरचे कृपया. सुंदर अशा गाड्या पालतात बघा, अतिशय सुंदर.
हा आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड ज्ञात.
पडगे पनवेलकरांचा महबूब पाहिला. बिंजोरच्या गोळाचा मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. महबूब सोबत विराट पळाला.